जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपल्याला पीएम किसानचा हप्ता कधी मिळणार आहे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नमो योजनेचा हप्ता सुद्धा आपल्याला दिला जाणार आहे. दोन हजार रुपये नमो योजनेचा दुसरा हप्ता आणि नमो योजनेचा तिसरा हप्ता हा शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण कधी होणार आहे, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी नापात्र असणार आहेत, तारीख काय असणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट मिळवत राहा. तर शेतकरी मित्रांनो, जशा प्रकारे आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून वर्षाला सहा हजार रुपये हे दिले जात होते, यामध्ये पंधरा हप्त्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले आणि सोळा हप्त्याचे हे वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटीची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, म्हणजेच नमो योजनेसाठी, आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून pm kisan या योजनेसाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये पंच्याण्णव कोटी एवढे शेतकरी पात्र असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केल्या अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. जशा प्रकारे पीएम किसानचा सोळा हप्त्याचं वितरण हे होणार आहे, तशाच प्रकारे पीएम किसानचा दुसरा हप्ता आणि नमो योजना सॉरी पीएम किसानचा सोळा हप्ता, नमो योजनेचा दुसरा हप्ता आणि नमो योजनेचा तिसरा हप्ता हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. यासाठी सुद्धा एक हजार सातशे ब्याण्णव कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि याचा जी आर तेवीस दोन दोन हजार तेवीस चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. आणि पीएम किसानचा जो जी आर होता तो एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला होता. तशाच प्रकारे याचं वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ या ठिकाणी होणार आहे. ठीक बारा वाजता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं खातं बँकेसोबत लिंक आहे अशा खात्यावर हे आपले पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, पीएम किसानचे सोळा हप्त्याचं ज्या प्रकारे ज्या बँकेत आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले, आधार बेसवर जे खात्यावर पैसे जमा झाले, त्याच प्रकारे आपल्याला पीएम किसानचा सोळा हप्ता, नमो योजनेचा दुसरा हप्ता आणि नमो योजनेचा तिसरा हप्ता अशा प्रकारे आपल्याला सहा हजार रुपये एकाच टायमाला हे पैसे जमा होणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, असेच अपडेट घेत राहू आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.